तिकडे जायचं का?
हे तिकडे राज कपूरकडे घेऊन जा.
हा?
इकडे करा.
टाइम लागला.
सर, तुम्ही घोषणा केली चित्रनगरीत नवीन प्रोजेक्ट उभा करणार आहे मराठी.
दहा एकर जागेत नवीन प्रोजेक्ट होणार आहे. नेमका काय प्रोजेक्ट असणार आहे?
Pune international film festival Maharashtra शासनाच्या सांस्कृतिक विभागातर्फे संपूर्ण मदत करून आणि आमचे जब्बार पटेलजी आणि त्यांची टीम यांच्या संयुक्त विद्यमाने हा फिल्म फेस्टिवल गेली तेवीस वर्ष होतो. त्याचं आज उद्घाटन झालं. या कार्यक्रमामध्ये सुप्रसिद्ध गायिका कविता कृष्णमूर्तीजी, ज्यांनी विविध भाषांमध्ये पन्नास हजाराच्या वर गाणी गायली आहेत, त्यांना पुरस्कृत करण्यात आलं. शुभा खोटेजी या ज्येष्ठ अभिनेत्री, चाळीसच्या दशकापासून फिल्म, चित्रपट ते नाटक इथपर्यंत ज्या ज्यांनी प्रवास केला त्यांनाही त्या ठिकाणी पुरस्कृत करण्यात आलं. या कार्यक्रमामध्ये सर्व ज्युरी आणि दीड हजाराच्या वर आलेले सिनेमे या सगळ्यांबद्दल पाहणी, चित्रपट पाहणी होईलच, काही संवाद, परिसंवाद, चर्चाही होते. महाराष्ट्र सरकारने चित्रनगरीमध्ये गोरेगाव या ठिकाणी दहा एकर जागेमध्ये केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळून त्या ठिकाणी Indian Institute of Creative Technology I I C T या नावाने audio visual, gaming, sound effect, side effects, technological effects, A I सोल्युशन्सवर आधारित त्या ठिकाणी चित्रपट निर्मिती या नवनवीन तंत्रज्ञानाच्या आधारावर जगभरातल्या फिल्म इंडस्ट्रीला, जगभरातल्या चित्रपट निर्मात्यांना, निर्देशकांना भारतामध्ये आकर्षित करणं आणि विशेषतः महाराष्ट्रात मुंबईत करणं यासाठी दहा एकरची जागा दिली गेली आहे. त्या संदर्भामधली जॉईंट व्हेंचर केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकारची कंपनी त्या ठिकाणी बनली आहे आणि काही दिवसातच त्या ठिकाणी भूमिपूजन होऊन या ठिकाणी या सर्व तंत्रज्ञानाच्या आधारित सर्व गोष्टींची उभारणी त्या ठिकाणी होणार आहे आणि नवनवीन लोकांना क्रिएटिव्ह टेक्नॉलॉजी संदर्भामध्ये त्या ठिकाणी अभ्यास करायचा असेल तर या इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ क्रिएटिव्ह टेक्नॉलॉजीमध्ये त्याची सोय आम्ही करणार आहोत.
सर, या चित्रपट अ, महोत्सवासाठी, इंटरनॅशनल महोत्सवासाठी शासन दरवर्षी करोडो रुपये देतं, पण याच्यात मराठी कुठं दिसत नाही. एक खंत नेहमीची आहे. आणि आज सिंगल स्क्रीन सिनेमे कुठे आहेत?
मराठी शक्तीचं हा.
सगळे बंद पडलेत. मराठीची काय अवस्था आहे?
दोन विषय वेगळे आहेत.
पुणे इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये मराठी सिनेमा सुद्धा दाखवलेच पाहिजेत हा आमचा आग्रह आहे, तसं आम्ही त्या ठिकाणी म्हटलंय आणि सर्व आयोजकांनी मराठी सिनेमांच्या बाबतीतलं सुद्धा प्रदर्शन होईल याबद्दलची घोषणा केली आहे. राहिला विषय सिंगल स्क्रीन जी थिएटर्स आहेत, जवळजवळ आठशे नऊशेच्या घरात राज्यभरामध्ये या थिएटर्स बंद पडल्याची स्थिती आहे. उद्याच त्या ठिकाणी मंत्रालयामध्ये या संदर्भामध्ये मी बैठक बोलवलेली आहे.
राहुल सोलापूरकर जे अभिनेते आहेत त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणारे जे आहेत ती वक्तव्य केलेली आहेत, परंतु त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी होते. गेल्या अनेक दिवसापासून मोठ्या प्रमाणात त्यांच्या घरापुढे पोलीस बंदोबस्त त्यांना सुरक्षा दिली, मात्र त्यांच्यावर गुन्हा दाखल होत नाही.
या विषयामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी भूमिका स्पष्ट केली, त्यावर मी काय बोलणार.
पवार आणि ठाकरेंमध्ये सध्या जे काय चालू आहे तुम्ही बघताय सगळे टीव्हीवरती सगळे, आणि आज शिंदे सेनेत काही प्रवेश पण झाले शिवसेनेत, कारण ते अधिकृत आहे. तर काय मग मविआ फुटते फुटेच्या उंबरठ्यावर नेमकं काय कसं बघता?
ते मी या आधी म्हटलं होतं, आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती आहे, ज्या वेळेला सीट वाटप चालू होत्या त्यावेळेला पहिल्यांदा मी असं घोषित केलं होतं की महाराष्ट्र विकास आघाडीची एक्सपायरी डेट जवळ आलेली आहे. सीट वाटपानंतर तिकीट वाटपात भांडणं झाली आणि त्यावेळेला मी म्हटलं होतं.